नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. आठवड्याच्या सुरुवातीलाच सोन्याच्या आणि चांदीच्या किमतींनी बाजारात खळबळ उडवली आहे. जर तुम्ही gold प्राइसचे चार्ट्स बघितलेत तर तुमच्या लक्षात येईल की आठवड्याच्या सुरुवातीला सोनं खूप महाग झालेलं दिसतंय. gold प्राइसेसने मागील आठवडा गाजवल्यानंतर आता या आठवड्याची सुरुवातही वाढीनेच झाली आहे. आत्ताच साजरे करण्यात आलेले आपले सण म्हणजेच नवरात्री उत्सव आणि दसरा या पिरियडमध्ये सोन्याच्या किमतींनी लक्ष वेधून घेतलं आहे. दागिन्यांच्या किमतीने सर्वोच्च उच्चांक ऑल टाइम हाय गाठलेला पाहायला मिळाला. आज मल्टी commodity एक्सचेंज म्हणजेच MCX वर सोन्याच्या वायद्याची किंमत ही 1223 रुपयांनी वाढली आहे. मार्केट सुरू झाल्याच्या काही वेळातच भाव 1000नी वाढला. आठवड्याच्या सुरुवातीला सोन्याचा भाव 1,18,000 रुपये आहे. gold रेटनी तर लाखाचा आकडा कधीच पार केला, ही काही आता नवीन गोष्ट नाहीये. 10 ग्रामनुसार 22 कॅरेट सोन्याची किंमत ही 1,10,000 रुपये आहे, तर 10 ग्रामनुसार 24 कॅरेट सोन्याची किंमत ही 1,18,000 रुपये आहे. चांदीचा भाव पण या रेसमध्ये मागे पडलेला नाही. 1 किलो चांदीची किंमत ही जवळजवळ 1,55,000 रुपये आहे. मी काही ऑनलाईन फोरम्सवर वाचलं की येत्या काही दिवसात gold आणि silver च्या प्राइसेस मध्ये थोडं करेक्शन येण्याची शक्यता आहे. तसं झालं तरीही दर काही सर्वसामान्यांना परवडतील एवढे कमी होणार नाहीयेत. काही दिवसात दिवाळी आणि नंतर काही आठवड्यात लग्नाचा सीझन येईल, त्यामुळे सोन्याचे आणि चांदीचे दर वाढण्याचीच अपेक्षा आणि शक्यता आहे, असं फायनान्शियल एक्सपर्टचं म्हणणं आहे. टाइम्स ऑफ इंडिया आणि लाईव्ह मिंटच्या वेबसाईट्सवर असं सांगितलं आहे की येत्या दिवाळीपर्यंत सोन्याचा भाव हा 1,22,000 प्रति 10 ग्राम पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. gold किंवा silver च्या किमती थोड्या कमी झाल्या की इन्व्हेस्टमेंट म्हणून बाय करायला हरकत नाही, असं काही इन्व्हेस्टमेंट प्लॅटफॉर्म्सवर सांगितलं जाते. मी काही सर्टिफाईड फायनान्शियल एक्सपर्ट नाही, पण मला मिळालेली माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केली. तुमच्या फायनान्शियल ऍडवायझरला कन्सल्ट करून तुम्ही gold किंवा silver मध्ये किती आणि कधी इन्व्हेस्ट करावं हे जाणून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.